काँग्रेस आता पिछाडीवर गेल्याचं पाहायला मिळतंय, तर भाजपला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही ठिकाणचा विधानसभेचा निकाल आपण पाहतोय. खरं तर सकाळी ज्यावेळी निकाल यायला सुरुवात झाली त्यावेळचं चित्र आणि आत्ताचं चित्र यामध्ये बरीच तफावत पाहायला मिळते. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि NC या युतीला 50 जागांवर आघाडी मिळाली, तर भाजपला 25 जागांवर सध्या आघाडी मिळालेली. हरियाणात भाजप तिसऱ्यांदा सत्तेत येण्याची शक्यता आहे. किसान, जवान, पहलवान हे मुद्दे चाललेले नाहीयेत. महिला कुस्तीपटू विनेश फोगाट सध्या पिछाडीवर आहे. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी, भूपेंद्र सिंह हुड्डा हे आघाडीवर आहेत. जेजेपीचे दुष्यंत चौटाला, भाजपचे अनिल वीज हे पिछाडीवर आहेत. हरियाणात भाजप तिसऱ्यांदा सत्तेत येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी, भूपेंद्र सिंह हुड्डा हे आघाडीवर असल्याची माहिती सध्या समोर येते, तर कुस्तीपटू विनेश फोगाट या पिछाडीवर आहेत. त्यामुळे जवान किसान पहलवान हा मुद्दा चालला नाही असं म्हणावं लागेल. आपल्यासोबत भाजपचे विनायक आंबेकर सर आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. आंबेकर सर, खरं तर तुम्ही मगाशी एक गोष्ट म्हणालात की हे सगळे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, मात्र जवान किसान आणि पहलवान हे मुद्दे चाललेले नाहीयेत. दुसरीकडे काँग्रेसकडून असं म्हटलं जातं की ही तिसरी चौथी फेरी आहे, अजून चित्र बदलणार, काँग्रेसला बहुमत मिळणार.
मत आपल्याला मिळणार असं प्रत्येक पक्ष म्हणत असतो. मीही भाजपतर्फे तसं ठाम विधान करतो की भाजपच हरियाणामध्ये सरकार स्थापन करणार आहे. फक्त ज्या वेळेला एक्झिट पोलचे रिझल्ट येतात आणि आपण ज्या वेळेला निकालाच्या दिवशी ज्या वेळेला विश्लेषण करतो त्यावेळेला आपण कलांना महत्त्व देतो. कल काय असतात, तर ज्या वेळेला एक्झिट पोल आले त्यावेळेला असा एक कल स्पष्टपणे सगळ्या माध्यमांवरती चर्चा केला गेला की हरियाणामध्ये काँग्रेस नक्की निवडून येणार.
हो,
आणि आज आपण जे पाहतोय ते सुरुवातीला जरी तसं वाटलं तरी आता भाजप दमदार वाटचाल करताना दिसते. याचाच अर्थ असा की निवडणुकीचा कल हा भाजपच्या विरुद्ध नाही, जसं गेले 2 दिवस सगळ्या माध्यमांवर सांगितलं जात होतं. त्यामुळे मी आत्ता जी चर्चा करतोय ती कलाच्या वरती चर्चा करतोय आणि हे कल ठरवण्यासाठी काँग्रेसने जो जो काही प्रयत्न करायला पाहिजे होता तो सगळा केला होता. आणि मला असं सांगायचं या निमित्ताने की काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीनंतरचा जो एक खोटा आत्मविश्वास होता त्या आत्मविश्वासाकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे.
बरं, आतापर्यंतची जी आपण
आता हा आत्मविश्वास काय होता, तर राहुल गांधी परदेशात नाही, माझं बोलणं पूर्ण होऊ द्या.
बोला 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 बोला.
हा आत्मविश्वास इतका घातक होता, हा इतका घातक होता की राहुलजी गांधी परदेशात जाऊन भारताचा पंतप्रधान घाबरलाय अशा प्रकारचं धाडसी विधान करतात. हा मोठा मूर्खपणा होता. माझं म्हणणं, इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये विजय किंवा हार हे आपण सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे. भाजप केव्हाही ते स्वीकारायला तयार असतं. आमचे नेते श्रद्धेय अटलजी यांनी आम्हाला सांगून ठेवलेलं आहे की क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं.
बर.
त्यामुळे भाजप सगळ्या इव्हेंच्युअलिटीजना सामोरं जायला तयार असतो, परंतु कुठल्या छोट्याशा यशानं आपण प्रेरित होऊन काही वेडवाकडं जर वागलं गेलं तर ते भारतातल्या मतदारांना पसंत पडत नाही, हे या निमित्ताने सिद्ध झालंय, असा मुद्दा मला मांडायचा आहे.
बरं, हे झालं हरियाणाविषयी. आपण थोडं जम्मू काश्मीर विषयी सुद्धा बोलूया. जम्मू काश्मीरमधली आत्ताची आकडेवारी काय सांगते तर काँग्रेस आणि NC यांची जी आघाडी आहे ती 50 जागांवर आघाडीवर आहे, भाजप ही 25 जागांवर आघाडीवर आहे. असं का होतंय?
बेसिकली आपण जर यूट्यूबवरती एक मोठा प्रसिद्ध झालेला व्हिडिओ पाहिला असेल तर तो तुमच्यासारख्याच एका पत्रकारांनी जम्मूमध्ये जाऊन आणि काश्मीरमध्ये जाऊन मतदारांच्या मुलाखती घेतल्या.
हम्म हम्म
तो फार व्हिडिओ गाजलाय, नॅशनल टीव्हीमध्ये पण त्याचा उल्लेख झालेला आहे, आपणही तो जरूर पहा.
बर
मी मुद्दामून कुणाचं नाव घेत नाही, परंतु त्या पत्रकारांनी अनेक मतदारांच्या प्रत्यक्ष मुलाखती जागेवर जाऊन घेतल्या आणि त्यातल्या बहुसंख्य एका विशिष्ट समाजाचे ते मतदार होते, त्या सगळ्यांनी असं मान्य केलं की आर्टिकल 370 हटवल्यानंतर भाजपने किंवा मोदी सरकारने काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा केली, ज्याचा उल्लेख त्यांनी करताना आधीच्या वर्षी आर्टिकल 370 हटवण्याच्या आधी जेमतेम 30 लाख टुरिस्ट काश्मीरमध्ये येत होते, ते गेल्या वर्षी 1.25 कोटी टुरिस्ट आले आणि आम्हाला त्यांनी भरपूर रोजगार दिला.
बर बर
मोदी सरकारने काश्मीरला भरभरून दिलं असं त्यांनी मान्य केलं. परंतु शेवटचा जो प्रश्न होता, जो तुम्ही पत्रकार जरूर विचारता की तो फिर क्या आप भाजप को वोट देंगे, त्याच्यावरती तो काही बोलला नाही किंवा काही लोक जे बोलले नाही हम भाजप को वोट नहीं दे सकते, त्याच्यावरती पत्रकारांनी असं विचारलं की क्यों, तो नाही हमारा क्या, त्यांनी जे वेगळं उत्तर दिलं ते मी इथे उल्लेख करू इच्छित नाही.
हम्म बर
पण त्याचा अर्थ त्यांचं एक मोदींनी डेव्हलपमेंट केली याच्यावर कुणाचंही दुमत नाही, पण त्यांच्या काही कन्स्ट्रेंट्स आहेत, त्या त्यांच्या ज्या रिलिजियस लीडर्स असतील त्यांच्या हुकुमनाम्यामुळे असतील, सामाजिक कंडिशनमुळे असतील, काश्मीरमधल्या अलगाववादामुळे असतील, काही असतील, पण त्याचा अर्थ काश्मीरनी मोदींची डेव्हलपमेंट ही स्वीकारलेली आहे असं होतं.
हम्म
आणि काश्मीरला रेल्वे पोचवणं, चेनाब नदीवरती सगळ्यात उंच जगातला पूल बांधणं, अशा अनेक प्रकारची पॉवर प्रोजेक्ट देणं, अशा प्रकारची उदाहरणं अनेक देता येतील.
हम्म
भाजप आपण केलेल्या कामावरती खुश आहे. मतदारांचा जो कौल आहे तो जो आम्हाला नेहमीच स्वीकारार्ह असतो आणि तो आम्ही जरूर स्वीकारू.
बर बरं, म्हणजे तुम्ही काम केलंय मात्र तरीही मतदारांनी तुम्हाला मतदान केलेलं नाहीये असं तुमचं म्हणणं आहे. आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. या निकालाची काही वैशिष्ट्य जम्मू काश्मीर संदर्भातली. नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसला सध्या तरी बहुमत मिळाल्याचं पाहायला मिळतंय. कलम 370 हटवल्यानंतरही भाजपला फायदा झालेला नाहीये. पीडीपीच्या इल्फिजा मुल्फी या पिछाडीवर आहेत. भाजपचे रवींद्र रैना आणि मुश्ताक बुखारी हे सुद्धा पिछाडीवर आहेत. काँग्रेसचे रमन भल्ला आणि विकाल रसूल हे पिछाडीवर आहेत. ओमर अब्दुल्ला दोन्ही मतदारसंघातून आघाडीवर आहेत. आपल्यासोबत पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर आहेत. मी भोईटे सरांकडे जातो. भोईटे सर, खरं तर आत्ताच्या घडीला जम्मू काश्मीरची जी आकडेवारी आहे ती असं सांगते की काँग्रेस आणि NC या युतीला बहुमत मिळतंय, मात्र तसं जर झालं नाही, अगदी काही जागांच्या फरकाने कोणालाच बहुमत मिळालं नाही, तर आपण PDP आणि इतर हा जो आकडा पाहतोय तो कशा प्रकारे गेम चेंजिंग असू शकतो?
एक आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे इथे विक्रांत, की आताचे जे कल आहेत काश्मीर आणि हरियाणा या दोघांच्या मतमोजणीतला एक फरक मी सांगतो की दोन्हीकडची इलेक्शन कमिशनच्या अधिकृत, निवडणूक आयोगाच्या अधिकृत आकडेवारीच्या आधारेच आपण आताचे सर्व कल दाखवतो आहोत.
हो.
त्याचा जर विचार केला तर निवडणूक आयोगाच्या वेबसाईटनुसारच आता जम्मू काश्मीरमध्ये निम्म्यापेक्षा जास्त फेऱ्यांच्या पुढे मतमोजणी गेलेली दिसते. त्याचवेळी हरियाणात मात्र अनेक मतदारसंघांमध्ये तशा पद्धतीनं मतमोजणी जास्त पुढे गेलेली दिसत नाहीये. याचा अर्थ असा नाहीये की एकदमच हरियाणात पुन्हा एकदा काहीतरी मोठे फेरबदल होतील का, त्यावर मला भाष्य करायचं नाही, कारण हे कल जे असतात ते बदलत राहतात. मतमोजणी जशी होते किंवा वेगवेगळ्या प्रदेशाचे वेगळे ट्रेंड पुढे येतात, त्यातून बदल होत राहतात. जम्मू काश्मीर विषयी तुम्ही जे विचारला प्रश्न, त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. काय दिसून येत आहे, असं सरसकट बोलणं मला वाटतं योग्य नाहीये की 370चा भाजपला फायदा नाहीच झाला का हटवण्याचा.
बर.
जसं देशभर तुमच्या माझ्यासारखे जे सामान्य भारतीय आहेत त्यांना सुद्धा काय त्यात फार धक्का बसला का, बरंच वाटलं असणार की एक समान सगळीकडे जर काही घटक राज्यांना असलेला वेगळा विशेष दर्जा काढून त्या जागी एक तोच कायदा जो आपल्यासाठी लागू आहे तो लागू होत असेल तर वाईट नाही आहे त्यात. अर्थात त्यात राजकारण असू नये एवढी मात्र अपेक्षा नक्कीच असते. जम्मू काश्मीरमध्ये जम्मू जिथं 43 जागा आहेत 90 पैकी, काश्मीर जिथं 47 जागा आहे. बघा आताचा मतमोजणीचा कल काय सांगतोय, ती आकडेवारी काय सांगते जी निवडणूक आयोगानं दिली आहे, जम्मूच्या 43 पैकी 27 जागी भाजप आघाडीवर आहे. नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस युती 11 जागी आघाडीवर आहे, इतर 5 जागी आहेत, त्यात PDP 0 जागी आहे.
काश्मीरमध्ये हेच चित्र पूर्ण उलट आहे. तिकडे 47 जागा आहेत काश्मीर खोऱ्यात, जे जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे दोन भाग आहेत त्यापैकी काश्मीर खोऱ्याचा आता सांगतो, तिथं 38 जागी नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडी आघाडीवर आहे, इंडिया आघाडी म्हणता येईल त्याला. तसंच PDP 5 जागांवर आघाडीवर आहे. तिथं BJP, मगाशी भाजपा एका जागी मला आघाडीवर दिसत होती, आता मात्र सध्या तरी ती 0 जागी आघाडीवर आहे. हे दोन प्रादेशिक भागांमधले नाही तर धार्मिक, स्पष्ट बोलूया आपण, त्यात उगाचच हे करायला नको. जम्मू हा हिंदू बहुल भाग आहे आणि काश्मीरचं खोरं हा तसा मुस्लिम बहुल भाग आहे.
हो हो
त्यामुळे तिकडे भाजपने एक जागा जरी मिळवली, आघाडी मिळवली, तर त्याचा फायदा नक्कीच भाजपला स्वतःच्या प्रतिमा संवर्धनासाठी वाढवण्यासाठी होऊ शकेल. जम्मूमध्ये मात्र तिथं 370चा विषय येतो. तिकडे 43 जागांपैकी 27 जागांपेक्षा जास्त जागा भाजपला मिळणं अपेक्षित होतं. अर्थात पुन्हा एकदा सांगतो, हे आताच्या कलाच्या आधारे मी बोलतोय, पुढे हे चित्र बदलू शकतंय, नाही असं नाही.
अगदी.
तिथं PDPला 0 जागा मिळणं याचं मला काडी मात्र आश्चर्य वाटत नाही, कारण PDPला तिकडं स्वीकारलं जाणं शक्य नव्हतं. मात्र काँग्रेसच्या बळावर काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्सची इंडिया आघाडी तिकडं 43 पैकी 11 जागा मिळवते, म्हणजे जवळपास 25% जागांवर ती पुढे असते. हे मात्र विचार करण्याजोगं आहे, कारण एकंदरीत निकालावर त्याचा परिणाम स्पष्टपणे दिसणार आहे हे म्हणावं लागतंय. विक्रांत.